नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 9वी विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयाच्या अभ्यासाला या व्हिडिओमधून सुरुवात करणार आहोत. त्यातील आज आपण पहिले प्रकरण अभ्यासाला सुरुवात करणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आज आपण एक समान वर्तुळाकार गती, युनिफॉर्म सर्क्युलर मोशन याच्या संदर्भात माहिती घेणार आहोत. आता एक समान वर्तुळाकार गती म्हणजे काय, तर तुम्हाला घड्याळ माहिती आहे. घड्याळाचे काटे कसे फिरतात? वर्तुळाकार गतीमध्ये फिरतात. तर ती चाल कशी असते? ती चाल स्थिर असते, म्हणजे ठराविक कालावधीत ठराविक काटा हा त्याच्या त्याच्या गतीने चालीने फिरत असतो, वेगाने फिरत असतो आणि त्याच्या विस्थापनाची दिशा जशी बदलते तसंच त्याचा वेगही सतत बदलत असतो. आता सेकंद काट्याचे टोका जे आहे ते वर्तुळाकार मार्गाने फिरत असल्याने या गतीला काय म्हणतात? एक समान वर्तुळाकार गती असे म्हणतात. तर अशीच आणखी दुसरी कुठली उदाहरणे तुम्हाला आठवत आहेत ती आठवा बरं. आता इथे त्यांनी काही तुम्हाला बघा आकृत्या दिलेल्या आहेत, जसं पंचकोन आहे, षटकोन आहे, हा इथे चौकोन दिसतोय आणि त्यावरती त्यांनी काही बाणांनी आकार दाखवलेले आहेत. तर हे बाण काय आहेत? विरुद्ध दिशेला दिसत आहेत तुम्हाला बघा सगळे. तर याप्रमाणे हा असा चौरस आकृतीवर एक मार्ग काढला आणि त्या मार्गावरती एका बाजूच्या मध्यभागी एका बिंदूवरती पेन्सिल ठेवून एक फेरी पूर्ण करा. म्हणजे ह्या ज्या एक जी बाजू आहे त्याच्या मध्यभागी काय करायचे तुम्हाला, एका बिंदूवर पेन्सिल ठेवायची आणि एक फेरी त्यामुळे पूर्ण करायची. आता एक फेरी पूर्ण करताना तुम्हाला किती वेळा दिशा बदलावी लागेल ते तुम्ही निरीक्षण करायचं आहे. आणि त्याचप्रमाणे ह्या पंचकोनी, षटकोनी, अष्टकोनी वगैरे मार्ग वरती फिरताना तुम्हाला त्याच नोंदी बदलायच्या, म्हणजे त्यातले बदल अभ्यासायचे आहेत. आणि अशाच बाजू वाढवत नेऊन असंख्य केल्यास किती वेळा दिशा बदलावी लागेल, मार्गाचा आकार कुठला असेल, हे सगळं तुम्हाला अभ्यासायचं आहे. म्हणजे त्याच्यावरनं आपल्याला काय समजणार आहे की बाजूंची जर संख्या वाढवली तर वारंवार दिशा बदलावी लागते आणि बाजूंची संख्या वाढवत नेऊन ती असंख्य मार्ग केल्यास ती काय होते, वर्तुळाकार होते. हे आपल्याला याच्यातनं समजून घ्यायचं आहे. आता यामध्ये जेव्हा एखादी वस्तू स्थिर चालीने वर्तुळाकार मार्गाने गतिमान होते तेव्हा वेगामध्ये होणारा बदल काय असतो? गतीची दिशा बदलल्याने होतो, त्यामुळे तो त्वरणित वेग असतो. जेव्हा एखादी वस्तू एक समान चालीसह वर्तुळाकार मार्गाने जाते तेव्हा त्या गतीला एक समान वर्तुळाकार गती म्हणतात. त्या उदाहरणार्थ त्याचं काय आहे, एक समान चालीने फिरणाऱ्या गोफणीतील दगडाची गती, सायकलच्या चाकावरील कुठल्याही बिंदूची गती. म्हणजे गोलाकार जे मग एक तुम्हाला उदाहरण बघा, समजा दोरीच्या एका टोकाला दगड बांधलेला आहे आणि दुसऱ्या टोकाने जर ते दगड असा गोल गोल फिरवला तर ती काय आहे, वर्तुळाकार त्या दगडाची काय आहे, चाल आहे. आणि सायकल ज्याचे चाक असतं ते त्याचं एक उदाहरण आहे. आता इथे त्याचं जे सूत्र आहे ते बघा काय आहे, वर्तुळाकार गतीमध्ये गतिमान असलेली वस्तू टी कालावधीत आपल्या मूळ स्थानी परत येत असेल तर वस्तूची चाल खालील सूत्राच्या साहाय्याने काढता येते. मग त्याचं सूत्र काय आहे, चाल बरोबर परिघ छेद काल. परिघ हे काय असतं, वर्तुळाच्या बाहेरील भागाला काय म्हणतो आपण, परिघ म्हणतो आणि आतल्या बाजूला क्षेत्रफळ म्हणतो. तर परिघावरती कुठलीही वस्तू काय असते, फिरत असते, म्हणून परिघ छेद काल. आता चाल म्हणजे काय, वेलॉसिटी, म्हणून व्ही. परिघाचं सूत्र तुम्हाला माहिती आहे 2 पाय आर आणि छेद टी म्हणजे काल. आर काय आहे, वर्तुळाची त्रिज्या आहे. आता इथे एक समान वर्तुळाकार वेगाची दिशा काढायची आपल्याला. तर दिशा काढण्यासाठी काय करणार आहे आपण, की एक गोल चकती घ्या आणि तिच्या कडेला काय करायचं, एक 5 रुपयाचं नाणं ठेवा. आणि इथे ह्या चित्रात 1.11मध्ये जसे हे दाखवलेले आहे तुम्हाला चकती आणि नाणं, त्याप्रमाणे काय करायची, ही चकती जी आहे ती काय गोलाकार फिरवायची. तुमच्याकडे चक्री असते की नाही, ती खेळण्यातली चक्री, तिचा वापर केला तरी चालतो. आता ही चकती जेव्हा तुम्ही जोरात फिरवते तर नाणं कुठल्या दिशेला फेकलं जातं याचं निरीक्षण करा आणि चकतीवर नाणे वेगवेगळ्या ठिकाणी ठेवून ही कृती पुन्हा पुन्हा करून हे अभ्यासा की ते नाणे कुठल्या कुठल्या दिशेला फेकले जाते. आता नाणे वर्तुळाकार चकतीच्या त्रिज्येला लंब असणाऱ्या स्पर्शिकेच्या दिशेला जाईल, म्हणजे बरोबर आहे की नाही. म्हणजे ही वर्तुळाकार समजा हे चकती आहे, मग ते काय होणार आहे, त्रिज्या म्हणजे काय असणार आहे, त्याच्या केंद्रबिंदूतून जी रेषा सरळ वर्तुळावरच्या कुठल्याही बिंदूला जी स्पर्श करते ती त्रिज्या असते. मग त्या त्रिज्येच्या स्पर्शिकेला म्हणजे इथे जर ती स्पर्श करत असेल त्या त्रिज्येला तर त्या दिशेने ते नाणं काय होणार आहे, फेकलं जाणार आहे. मग नाणे जेव्हा फेकले जातं त्या क्षणी काय असतं, ती जी स्थिती असते त्यानुसार ते विशिष्ट दिशेला फेकले जाईल. म्हणजेच यावरून आपण काय समजू शकतो की नाणे वर्तुळाकार दिशेने फिरत असताना गतीची दिशा प्रत्येक बिंदूजवळ बदलते. म्हणजे जो कुठला बिंदू असेल तिथे त्या गतीची दिशा काय होते, बदलल्या जाते. तर हे आपण अभ्यासलेलं आहे.